की या पुलाला 103 वर्ष पूर्ण झाले. 1922 साली हा दमाणीनगरचा पूल बांधलेला आहे आणि आता नॅशनल हायवेतर्फे ह्या पूल पाडण्याचं काम चालू आहे. Railway, national highway, state government आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरतर्फे या पाडकाम चालू आहे. आता आपण पाहत असाल की हे गर्डर सगळं उचलण्यात आलेलं असून हे गर्डर साईडला ठेवण्यात आलेलं आहे. सगळ्यांना असं समज आहे की पाडण्यात आहे, नुसतं पाडण्यात, तसं नाही आहे. नॅशनल हायवेचे जे आमचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी आहेत, स्वप्नील कासार साहेब आणि त्यांची सगळी टीम, तसंच ICC Indore Madhya Pradesh त्यांची टीम, कोयला इंदोर मध्य प्रदेश यांची टीम, DRM रेल्वेचे साहेब, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या नियंत्रणाखाली हा नवीन पूल बांधण्यात येणार आहे. इमिजिएटली त्याचं काम हे झालं की ते सुरू करण्यात येणार असून त्याची लांबी जवळजवळ 102 मीटर तर रुंदी 19.36 विड्थ मीटर एवढी असणार आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांना म्हणजे माहिती नाही की डिझाईन त्याचं असं आहे की दोन्ही साईडला जवळजवळ 15 ते 17 फुटाचे रस्ते आहेत दोन्ही साईडला, सर्व्हिस रोड त्याला म्हणतात. आणि त्या बाजूने याचं रिंग रोड देखील आहे त्याच्या वळणावर. पुढे मरिया चौकामध्ये मोठं त्याचं सर्कल टाईप करून दोन्ही बाजूला दोन्ही दिशेला वाहतूकसाठी आणि ज्या पद्धतीने हे बांधकाम आपण पाहत असाल त्याच्याहून आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्याहून सरस बांधकाम ह्या गोयला कंपनी आणि आमची ICC company आणि नॅशनल हायवेच्या नियंत्रणाखाली हे बांधण्यात येतं.
अनेक लोकांचा एक म्हणजे विचाराचा एक हेतू आहे की मरिये चौकामधून नेमकं आपण नागनाथ मंदिराच्या दिशेने जातो, दमानीनगरच्या दिशेने जातो, तर त्या लोकांना जाण्यासाठी भैया चौकाकडून मरिया चौकात आल्यानंतर तिथे एखादा काय असा ब्रिज होणार आहे का की ज्याच्या खालून आपल्याला जाता येणार आहे?
आता हे दोन्ही सर्व्हिस रोड मी तुम्हाला सांगितलं आहे आणि एक ब्रिज पण आहे छोटा, म्हणजे ज्याला आपण कमान म्हणतो. यापूर्वी पण इथं पहिले असेल की रेल्वेने कमान बांधली. इथं कसं बांधणार आहेत आम्ही कमान किंवा अंडर पास ज्याला म्हणतो आपण, रेल्वे स्वतंत्र जाईल आणि आपले ट्रॅफिक आणि लोक ते सुद्धा ट्रॅफिक दुसऱ्या याच्यामधून जाणार आहेत.
पास.
अशा पद्धतीचं हे बांधकाम होणार आहे. कालावधी आम्हाला दिलेला आहे 1 वर्ष, परंतु हे बांधकाम आम्ही म्हणजे आमचे जे प्रमुख आहेत तिथं त्यांनी सांगितलं की हे 6 महिन्यामध्ये तुम्ही करा.
एक वर्ष.
त्या पद्धतीने आमचे जफर साहेब आहेत, आरिफ साहेब आहेत, आमचे स्वप्नील कासार साहेब आहेत आणि रेल्वेचे DRM Gupta साहेब आहेत, यांनी आता हे चॅलेंजिंग वर्क घेतलेलं आहे.